मम्मी, आज हातानं का कपडे धुतलीस?
कपडे आज लाईट सकाळी गेल्या, त्यामुळं कपडे मला आज हातानं धुवायला लागले. मी एवढ्या सगळ्यांचे कपडे हातानं, इकडं दोऱ्या भरल्या, तिकडं भरल्यात, सगळ्यांचे कपडे हातानं धुवून टाकलेत. आज लाईट नसल्यामुळं.
पप्पांना विचारलंस काय लाईट कधी येणार आहे?
लाईट येणार विचारले की पप्पा म्हणले 3:30-4 वाजतील. तो पण म्हणलं माझे कपडे तसेच पडतील. मग हातानं धुवून टाकली सगळे कपडे. किती वेळ लागतो, एक तासात कपडे धुवून झाले. पण कपडे हातानं धुतल्यानंतर भारी वाटतं माहिती, एकदम फ्रेश फ्रेश. अंग एकदम, हा.
मग धुत जा रोज. मग धुत जा रोज कपडे हाताने.
अंग एकदम हलकं हलकं वाटायला हाताने कपडे धुतल्यामुळं. आज मी जेवायचे, स्वयंपाक बनवून डबा भरून चाललेत. जर कंटाळा आला कपडे धुवून म्हणल्यावर बसली, पण अंग एकदम हलकं हलकं वाटते. हाताने धुवायला रोज कपडे काही नाही, पण कपडे आपले भरपूर असतात, त्यामुळं मशीनला टाकायला लागते. फक्त पांढरी बनेल आणि रुमाल तेवढा हाताने धुवून टाकतोय, नाही रोज मशीनला सगळी कपडे टाकतोय.